कलाकृती आर्ट्स, घर नंबर बत्तीस, सातपुते गल्ली, केडगाव देवीचे, तालुका जिल्हा अहिल्यानगर. हा पत्ता आहे rupali khiche यांच्या शॉपचा. एक हात नाही पण मनात जिद्द होती की MehndiArtist बनायचं. घरच्यांचा पाठिंबा होता पण बाहेरून हेटाळणी होत होती. अशा परिस्थितीत सुद्धा अनेक संकटांवर मात करून त्या आज यशस्वी MehndiArtist आहेत. रोजच्या पंधरा ते वीस ऑर्डर्स आज घडीला त्या करतात. पण हा प्रवास इतका सोपा होता का? तर नक्कीच नाही. तर चला आज जाणून घेऊयात rupali khiche यांची जिद्द आणि चिकाटीची प्रेरणादायी कहाणी. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. रुपाली यांना पाच बहिणी, त्यातल्या रुपाली ह्या तिसऱ्या. वडील सलून चालवायचे आणि आई पापडाचा व्यवसाय करायची. घरची परिस्थिती ही सामान्यच, पण रुपालीमधले गुण मात्र असामान्य होते. रुपाली यांना जन्मतः एकच हात होता. दहावीची परीक्षा झाली आणि रुपालींना प्रश्न पडला की आता काय करायचं. त्यांच्या मैत्रिणींनी दहावी पासआउट झाल्यानंतर मेहंदीचे क्लासेस लावले आणि ते पाहून रुपालींना सुद्धा असं वाटलं की आपण सुद्धा हेच करावं. पण त्या जेव्हा क्लासला गेल्या तेव्हा क्लासवाल्यांनी त्यांचा एक हात नाहीये हे बघून रुपालींना स्पष्ट नकार दिला. त्यांना एक हात नाही त्यामुळे अधो समजून तू कोन कसा बनवणार आणि आम्ही तुला कसं शिकवणार, तू कोन कोणत्या हाताने पकडशील, असे प्रश्न मेहंदीच्या क्लासवाल्यांनी रुपालींना विचारले. हे ऐकून रुपालींना वाईट वाटलं. त्यांना तर आता मेल्याहून मेल्यासारखं झालं, कारण त्या जरी स्वतःला नॉर्मल समजत असल्या तरीही लोकांची मात्र आपल्याबद्दल अपंगत्वाची भावना आहे हे लक्षात आल्यानंतर त्यांचं मन नाराज झालं. त्या त्या दिवशी खूप रडल्या, पण त्या खचणाऱ्यातल्या नव्हत्या. माझ्याकडे एक हात पाहून नकार देण्यात आला. मी ठरवलं होतं की जे दोन हातवाले करू शकतात तर असं काय आहे जे एक हातवाले नाही करू शकत. ह्या जिद्दीनं मी मेहंदी करायचं ठरवलं, असं रुपाली सांगतात. ह्या कठीण प्रसंगी त्यांच्या आईनं त्यांना आधार दिला. आई म्हणाल्या की तू कर, मी तुझ्या पाठीशी आहे. बास तर स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं आपण म्हणतो, आणि आता जर आईच आपल्या पाठीमागे आहे तर करलो दुनिया मुठ्ठी में अशी भावना त्यांच्या मनात निर्माण झाली. उलट या प्रसंगामुळे त्या आणखी कणखर बनल्या आणि जिद्दीलाही पेटल्या. रुपाली सगळ्यात आधी मेहंदीचे कोन बनवायला शिकल्या. त्यासाठी खूप अडचणी आल्या, त्यामुळे आधी त्या कोन कागदावरती बनवायचा शिकल्या, मग हळूहळू प्लास्टिकचा कोन बनवला. त्यानंतर अवघ्या एकाच वर्षात त्या डिझाईनही शिकल्या. त्यांच्या आईंनी त्यांना नाशिक, नगर, मनमाडसह अनेक ठिकाणी कॉम्पिटिशनसाठी नेलं, पण तिथेही अनेकदा त्यांच्या पदरी निराशाच पडली. रुपालींच्या हाताकडे बघून त्यांना कॉम्पिटिशनमध्ये भागच घेऊ द्यायचे नाही. यामुळे त्या सुद्धा आणखी इरेला पेटल्या आणि हेच क्षेत्र निवडायचं असं ठरवलं. आणि भरपूर स्पर्धांमध्ये त्यांच्या हाताकडे पाहून त्यांना बक्षीस देण्यात आलं, पण त्यांना उपकाराची भाषा नको होती. त्यांनी असल्या प्रकाराला नकार दिला. हाताकडे बघून नाही तर कलेकडे बघून बक्षीस भेटलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे रुपाली बक्षीसच स्वीकारत नव्हत्या. जेव्हा पहिली ऑर्डर मिळाली होती सातशे पन्नास रुपयांची, तेव्हा त्यांनी ते पैसे आईला दिले होते. रुपाली सांगतात की त्या माऊलीचा आनंद गगनात मावत नव्हता, पण दुर्दैवानं आज त्यांनी प्राप्त केलेलं यश हे पाहण्यासाठी त्यांचे आईवडील हयात नाहीत.
रुपाली गेल्या वीस वर्षांपासून MehndiArtist म्हणून काम करतायत. त्या आता महिन्याला पंधरा ते वीस मेहंदीच्या ऑर्डर्स करतात आणि त्या ऑर्डरवरच त्यांचं घर चालतं आणि ह्याचा त्यांना अभिमानसुद्धा आहे.